Mumbai भारताची आर्थिक राजधानी, जगभरात चमकणारी ही नगरी फक्त स्वप्नांची नाही तर सत्तेच्या खेळाची ही रणभूमी आहे. कारण या शहराच्या राजकारणाचा अर्थ सरळ राज्याच्या आणि राज्याच्या पुढे थेट दिल्लीच्या सत्तेपर्यंत जातो. आज प्रश्न असा आहे की मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकणार कोण? कारण BMC म्हणजे केवळ एक महापालिका नाही, तर हजारो कोटींचा खजिना, मुंबईच्या विकासावरचा ताबा आणि थेट लोकांच्या नाडीवरची पकड. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आपल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना दिला आहे गुपित कानमंत्र, ते म्हणजे मेहनत करा म्हणजे महापौर आपलाच असेल. हा फक्त उत्साह वाढवण्याचा संवाद नाही, तर निवडणुकीतले मिशन BMCचं उद्घोषणा आहे. आज शिंदे एकीकडे आपल्या सेनेला जोरात सज्ज करतायत, तर दुसरीकडे Uddhav Thackeray यांची सेना आपला किल्ला वाचवण्यासाठी आक्रमक आहे. Mahayuti विरुद्ध महाविकास आघाडी या दोन गटांमध्ये सुरू आहे राजकीय चुरस. त्यामुळं प्रश्न निर्माण होतो की मुंबईच्या गल्ल्यांमध्ये, झोपडपट्ट्यांमध्ये, टावर्समध्ये आणि मराठी मनामध्ये कोणती बाजू आपलं पाऊल घट्ट रोवणार? तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. मुंबई महापालिकेची निवडणूक म्हणजे महाराष्ट्राचं सर्वात मोठं राजकीय युद्ध. कारण इथे जिंकणारा पक्ष फक्त मुंबईवर ताबा मिळवतो असं नाही, तर तो थेट राज्याच्या राजकारणात आपलं बळ दाखवत असतो. दिवाळीनंतर घोषणा जवळ आली आहे. राज्य सरकारकडून संकेत स्पष्ट झाले आहेत. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीची घोषणा दिवाळीनंतर होणार आहे. म्हणजेच आता केवळ काही आठवड्यांचा खेळ बाकी आहे. भाजप, शिंदे गटाची शिवसेना, Uddhav Thackeray यांची शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress सगळेच आपापल्या पद्धतीने सज्ज झालेले आहेत. शिंदे गटाने यासाठी जोरदार मोर्चेबांधणी केली आहे. रविवारी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आपल्या सेनेच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक घेतली. यावेळी त्यांनी दिलेला कानमंत्र सरळ सरळ स्पष्ट होता, मेहनत करा, महापौर आपलाच असेल. शिंदे यांनी पदाधिकाऱ्यांना सांगितलं की मतभेद विसरून एकजुटीने काम करा, निवडणूक मतदार यादीवर लक्ष द्या, प्रत्येक वार्डातील नव्यानं वाढलेल्या मतदारांची माहिती गोळा करा आणि मतदारांशी थेट संपर्क साधा. त्यांनी पक्षाला लक्ष दिलंय. यावेळी मुंबई महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकवायचाच. गेल्या 6 महिन्यात शिंदे गटानं उद्धव ठाकरेंच्या सेनेच्या तब्बल 50हून अधिक माजी नगरसेवकांना आपल्याकडे ओढलंय. हा आकडा काही लहान नाही. याचा थेट अर्थ की उद्धव ठाकरेंचा गड हळूहळू ढासळतोय.
मुंबईसारख्या महत्त्वाच्या महापालिकेवर नगरसेवकांची ताकद म्हणजेच कार्यकर्त्यांचा गड आणि याच गडावर सध्या जोरदार ओढाताण सुरू आहे. मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी याआधीच स्पष्ट केलं होतं की मुंबई महापालिकेची निवडणूक ही Mahayuti म्हणून लढवली जाईल, म्हणजेच भाजप, शिंदेसेना आणि Ajit Pawar गट या तिन्हींचा एकत्रित जोर. या Mahayuti समोर महाविकास आघाडी सध्या उभी आहे. मुंबईत शिवसेना म्हणजेच Uddhav Thackeray यांचा पक्ष पारंपरिकरित्या मजबूत आहे. मराठी मतदार, झोपडपट्ट्या आणि स्थानिक स्तरावरची पकड त्यांच्याकडे राहिलेली आहे. मात्र भाजपकडे प्रचंड संघटन, निधी आणि गुजराती तसंच मराठी मतांचा मजबूत आधार आहे. यावेळी शिंदे गटाची एंट्रीने समीकरणं अधिक गुंतागुंतीची करत आहेत, कारण उद्धवांची जुनी सेना तुटून निम्मी ताकद शिंदेकडे गेली आहे. यात Eknath Shinde यांनी खास करून पदाधिकाऱ्यांना सांगितलंय की मतदार यादीवर काम करा, कारण मुंबईत प्रत्येक निवडणुकीत नवीन मतदारांचा आकडा हा प्रचंड असतो. लाखो मतदार दरवेळी यादीत सामील होतात, याचा थेट परिणाम निकालावर होतो. म्हणूनच शिंदे गटाचं मिशन BMC हे केवळ प्रचारापुरतं मर्यादित नाही, तर जमिनीवरचं कामही सुरू आहे. या सर्व धामधुमीत उद्धव ठाकरेंसमोर मात्र दोन मोठी आव्हानं आहेत. त्यातलं पहिलं म्हणजे पक्षातून नगरसेवकांचे जाणारे लोंढे थांबवणं आणि दुसरं म्हणजे मराठी मतदारांमध्ये मूळची शिवसेना आपणच आहोत हा भाव टिकवून ठेवणं. शिंदेंनी उद्धवांचा गड उद्ध्वस्त करायला सुरुवात केली आहे, त्यामुळं उद्धव ठाकरेंच्या संघटनेवर प्रचंड दबाव आलाय. मुंबई महापालिकेचा आर्थिक अर्थसंकल्प हजारो कोटींचा आहे. देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून BMCची ओळख आहे. या खजिनावर कोणाचा ताबा मिळतो यावर पक्षाचं राजकीय भविष्य ठरतं. म्हणूनच भाजप शिंदे सेना महायुतीसाठी ही निवडणूक प्रेस्टीज फाईट म्हणून पाहिली जात आहे. तसंच उद्धव ठाकरेंसाठी ही निवडणूक म्हणजे अस्तित्वाची लढाई आहे. ही निवडणूक आपण एकजुटीने Mahayuti म्हणून लढू, विजय निश्चित आहे असा आत्मविश्वास शिंदेंनी कार्यकर्त्यांसमोर व्यक्त केला. तेवढंच नाही तर शिंदे यांचा संवाद हा केवळ निवडणुकीपुरता मर्यादित नाही, तर कार्यकर्त्यांना प्रेरणा देणारा आहे. हेवे दावे बाजूला ठेवा, मेहनत करा, महापौर आपलाच असेल हा संदेश म्हणजे स्पष्ट रोडमॅप आहे. आता परिस्थिती कशी आहे ती आपण एकदा समजून घेऊयात. Mahayuti ने दावा केला की BMC मध्ये आम्ही जिंकणार आहोत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीची तयारी ही की काहीही झालं तरी आपण किल्ला सोडायचा नाही. यामध्ये कार्यकर्त्यांची मोठी धडपड होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण त्यांना मतदार यादीपासून तर थेट घराघरात जाऊन प्रचार करावा लागणार आहे. त्यामुळं हळूहळू मुंबई महापालिकेचं रणांगण जे आहे ते निवडणुकीसाठी तापताना आपल्याला दिसून येत आहे.
Mumbai या शहराचं हृदय धडधडतंय फक्त पैशासाठी, स्वप्नासाठी, गगनचुंबी इमारतींसाठी नाही, तर राजकारणासाठीही. आज Mumbai महापालिकेवर कोण ताबा मिळवणार हा प्रश्न प्रत्येक मुंबईकराला सतावतोय. Eknath Shinde यांचा आत्मविश्वास सांगतो महापौर आपलाच असेल, पण Uddhav Thackeray मागे हटणार नाहीत, कारण त्यांच्यासाठी ही निवडणूक म्हणजे अस्तित्वाची लढाई आहे. Mahayuti विरुद्ध महाविकास आघाडी ही लढत केवळ मतांची नाही, तर मराठी अस्मितेची, विकासांच्या वचनाची आणि राजकीय अस्तित्वाची आहे. दिवाळीनंतर मुंबईच्या रस्त्यांवर निवडणुकीचा जल्लोष दिसणार आहे. प्रचाराच्या गोंगाटात, सभा रॅलींमध्ये, टीका टिप्पणीत प्रत्येक नेत्याचं भविष्य दडलंय. आता खरी कसोटी आहे ती मतदारांची. मुंबईकर कोणावर विश्वास ठेवतील? शिंदेंच्या कानमंत्राने कार्यकर्त्यांनी मेहनत केली तर महापौर आपलाच असेल, पण हेच मतदार ठरवतील नेमका BMC वर भगवा कोणाचा फडकवणार आहेत ते. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत BMC मध्ये कोणाचा विजय होईल ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.